जय शिवराय. मी Sachin Hawle Patil. कॅन्सर झालाय, कुठलाही कॅन्सर असू द्या, घाबरू नका. फक्त सहाशे रुपयात कर्नाटकमध्ये इलाज होतो आणि वैद्य नारायण मूर्ती म्हणून का शिवमोगा जिल्ह्यामध्ये हे ठिकाण आहे. या ठिकाणी सर्वांनी यायचं. पुढचा हा व्हिडिओ आपण बघू शकता. या व्हिडिओमध्ये कॅन्सर कसा बरा करता येईल आयुर्वेदिक पद्धतीने फक्त सहाशे रुपयामध्ये कशा पद्धतीने इलाज केला जातो आणि कुठं केला जातो आणि किती पेशंटला फरक पडला हे आपण बघू शकतो या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नक्की बघा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय शिवराय. सर्व बांधवांना जय शिवराय. कॅन्सर झालाय, बिलकुल घाबरू नका आणि चिंता सोडा. तुम्हाला या पृथ्वी तलावावर एक मिरॅकल तुम्हाला दाखवण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. वैद्य नारायण मूर्ती म्हणून जे एक वैद्य आहेत त्यांचं या ठिकाणी कर्नाटकमध्ये शिमोगा या ठिकाणी वैद्य नारायण मूर्ती म्हणून आपण हे बघू शकतोय. कॅन्सरवर या व्यक्तीने फार मोठा रिसर्च केलेला आहे आणि या ठिकाणी अगोदर ही औषधी जी आहे ती मोफत दिल्या जात होती, नंतर पाचशे रुपये केले, आता सहाशे रुपयामध्ये, म्हणजे तुम्ही लाखो रुपये खर्च खर्चण्याची गरज नाही. आयुर्वेदिक ट्रीटमेंट या ठिकाणी मिळते आणि हजारो पेशंटचे अनुभव या ठिकाणी आपण बघितलेले आहे. मी ॲडव्हर्टाईज करण्यासाठी या दवाखान्यात ॲडव्हर्टाईज करण्यासाठी नाही, तर मी या ठिकाणी बघितलेलं आहे. माझे स्वतःचे जवळचे नातेवाईक या ठिकाणी तीन तीन महिन्यामध्ये त्यांचा कॅन्सर बरा झालेला आहे. आज आपलं असं झालेलं आहे की आपल्या पेस्टिसाइड म्हणजे फवारण्या ह्या प्रत्येक धान्य आपलं केमिकल युक्त यायला लागलं. लहान लहान बालकापासून वयस्कर माणसापर्यंत कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. गहू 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 खाल्ल्यामुळं म्हणा किंवा लेडीजला ब्रेस्ट कॅन्सर आहे, पिशवीचे कॅ गर्भपिशवीचे कॅन्सर आहेत. म्हणजे जे सुपारीचं व्यसन करीत नाही अशा व्यक्तीलाही कॅन्सर सारख्या बाधा व्हायला लागल्या आणि त्याच्यामुळं केमो करणं आलं, ह्या बऱ्याच आणि लाखो रुपयांचे तपासण्या उपचार करूनही इलाज होत नाही. तर या सगळ्यांसाठी हा एक तुम्हाला मी पत्ता सांगू इच्छितो. सगळीकडून जर इलाज करून थकले असताना तर या ठिकाणी नक्की एक वेळेला यायला पाहिजे. याचा पत्ता मी तुम्हाला या स्क्रीनवर आपण बघू शकतो. या ठिकाणी सर्व या ठिकाणचे नंबर आहेत, या ठिकाणचा पत्ता आहे आणि आपण बघू शकतोय हेच ते वैद्य नारायण मूर्ती. झूम करून दाखवा या वैद्य नारायण मूर्ती यांना हे यांनी हा रिसर्च केलेला आहे. मोफत अगोदर हे औषधी देत होते.
मोफत औषधी देत होते, आता नॉमिनल फीस घेतात आणि या ठिकाणी स्वतः पेशंटला येण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी पेशंटचा कोणी नातेवाईक जरी आला, रिपोर्ट आणायची गरज नाही, तुमच्या तपासणी आणायची गरज नाही, पेशंटला आणायची गरज नाही. या ठिकाणून एक द-, एक महिन्यासाठीचं औषध या ठिकाणी दिलं जातं. ते औषध घेऊन आपण घरी जायचं. घरी गेल्यानंतर या ठिकाणी ते तर सांगतात, पण एक तीन पुड्या देतात. त्या तीन पुड्या सहा लिटर पाण्यामध्ये टाकायच्या, त्यामध्ये जिरे आणि मिरे दोन दोन चमचे टाकायचे. सहा लिटरचं पाणी तीन लिटर करायचं, ते तीन बाटल्या सकाळ संध्याकाळ, अ, अ, दहा दहा एम एल घ्यायचं. असं तीन महिने केलं, सहा महिने केलं, प्रत्येकाच्या तब्येतीनुसार, अ, फरक जाणवू शकतो. मी याची शाश्वती घेत नाही, पण लाखो लोक या ठिकाणी जग जगभरातून या ठिकाणी लोक येतात. मी सकाळपासून बघतोय, मध्ये शूटिंग करण्याला परवानगी नाही, म्हणून मी गेटवरून तुम्हाला हा, अ, सगळे अपडेट, अ, दाखवतोय. कुणी ज्यांना कॅन्सर झालेला आहे त्यांनी हताश व्हायचं नाही, घाबरायचं नाही, चिंता करायची नाही. कॅन्सरला इलाज आहे आणि, अ, फक्त एक वेळ या ठिकाणी यावा ही एक विनंती करण्यासाठी, कुठली ॲडव्हर्टाईज करण्यासाठी नाही. ते वैद्य सहाशे रुपयात तुम्हाला एक महिन्याचं औषध देतात, मला काही कमिशन देत नाही, पण माझ्याकडून म्हणजे आपल्या जवळच्या कोणा पेशंटचं जर एक दोन दिवस जर वाढले तर आपल्या आयुष्यातला सेकंद वाढावं एवढीच परमेश्वराला इच्छा आणि त्यासाठी हा केलेला अट्टहास. जय शिवराय. हे जे वैद्य नारायण मूर्ती यांचं जे केंद्र आहे ते आपण बघू शकतोय. याचा पत्ता आहे N S Narayan Murthy. G P S वर आपण टाकायचं मॅप्स वर एन एस नारायण मूर्ती, गिलाला गुंडी, सागर तालुका, Shivamogga district, Shivamogga to Sagar road, Shivamogga to Sagar हा रोड आहे. आपण बघू शकतोय, अं, की ते रोड दाखवाय, हा शिवमोगा टू सागर जाणारा हा रस्ता आहे. आणि या ठिकाणी nearest bus stand, bus station to centre Shivamogga, शिवमोगाच्या bus station पासून जवळ आहे, शिवमोगाच्या रेल्वे स्टेशन पासून आहे आणि शिवमोगाला एअरपोर्टही आहे. जगभरातून फॉरेनर लोक या ठिकाणी रिसर्च करायला येतात, ही औषध कशा पद्धतीने तयार केले जातात. आणि महाराष्ट्रातून येण्यासाठी तुम्ही सोलापूर, कोल्हापूर असं, अ, म्हणजे क-, हुबळी मार्गे, अ, या ठिकाणी सोलापूर, विजापूर, हुबळी, आता आम्ही जसं आलो त्या प-, पद्धतीनं, अ, या ठिकाणी येण्याला भरपूर मार्ग आहेत. तिरुपती बालाजीच्या दर्शनाला गेले येतानाही तुम्ही येऊ शकता आणि कर्नाटक तुम्ही हा पत्ता टाकल्यानंतर सगळेजण येऊ शकता. या ठिकाणी, अ, मी तुम्हाला हा नंबरही देतोय, चौऱ्याहत्तर अकरा एकोणचाळीस त्र्याऐंशी पस्तीस, चौऱ्याहत्तर अकरा एकोणचाळीस त्र्या-, त्र्याऐंशी पस्तीस हा नंबर आहे. या ठिकाणी फक्त तुम्हाला गुरुवारी आणि रविवारी या मेडिसिन भेटतात.
पूर्ण मागच्या बी ऑफिस आलं पाहिजे. त्याच्यात मी डायरेक्ट बोलून करतो रेकॉर्डिंग, काय झालं कसं.